कोकणात प्रामुख्याने दोन प्रकारच्या आंबोळ्या बनवल्या जातात. एक म्हणजे साधी आंबोळी आणि दुसरी म्हणजे खापरोळी. याला नारळाच्या दुधातील आंबोळी असे देखील म्हणतात. नमस्कार, समृद्धी होम फूडमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पारंपरिक आजीच्या पद्धतीने मस्त मऊ लुसलुशीत खापरोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खापरोळी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी जाड तांदूळ किंवा रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. सोबतच 1 चमचा मेथी घेतली आहे. सारख्याच वाटीने 1 वाटी उकडे तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ मी थोडे भाजून घेणार आहेत, ज्यामुळे तांदूळ हलके होतात आणि पीठ आंबवण्यासाठी मदत होते. 2 वाटी तांदळासाठी इथे मी 1 वाटी उडीद डाळ घेतली आहे. सारख्याच वाटीने अर्धा वाटी चणा डाळ घेतली आहे. सर्व जिन्नस 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 8 तास भिजत ठेवले. 8 तासानंतर एक एक करून असे मी बारीक वाटून घेतले. तांदूळ वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण तांदूळ नीट वाटले जात नाही आणि पीठ पातळ होण्याची शक्यता असते. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून तांदूळ देखील बारीक वाटून घेतले आणि सर्व पीठ मी एका मोठ्या पातेल्यात काढून तळापासून व्यवस्थित ढवळून घेतले. पीठ एकजीव झाल्यावर 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित फेटून घ्यायचे. फेटल्यामुळे पिठामध्ये हवा निर्माण होते आणि पीठ लवकर फर्मेंट होण्यास मदत होते. यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची. हळदीमुळे खापरोळीला रंग अगदी सुरेख येतो. हळद आणि मीठ घालून झाल्यावर परत एकदा पीठ तळापासून व्यवस्थित ढवळून झाकण ठेवून 10 ते 12 तास किंवा रात्रभर एका उबदार जागी फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचे. सकाळी झाकण काढून बघितले, छानपैकी पीठ फर्मेंट झाले होते. सुंदर अशी जाळी पिठाला पडली होती. पीठ एकदा ढवळून व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ बाजूला ठेवले. आता आपण नारळाचा रस बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी खवलेलं ओलं खोबरं, 3 ते 4 सोललेली वेलची घेतली आहे. रसाला रंग सुरेख यावा म्हणून अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि यामध्ये कोमट पाणी घालून बारीक असे याचे वाटण करून घ्यायचे आहे. तयार वाटण गाळणीवर ओतून यामधील रस काढून घ्यायचा आहे. रस काढून शिल्लक राहिलेलाच होता, परत मिक्सरच्या भांड्यात घालून परत एकदा फिरवून घ्यायचे. सर्व रस काढून झाल्यावर परत तो सर्व रस गाळून घ्यायचा आणि वाटीने मोजून घ्यायचा. रसाच्या अर्धी वाटी ह्यामध्ये गूळ घालायचा. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. गूळ घालून झाल्यावर चमच्याने व्यवस्थित तळापासून ढवळून घ्यायचे आणि झाकण ठेवून रस बाजूला ठेवून द्यायचा. आता आपण खापरोळी बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका छोट्या वाटीत पीठ काढून घेतले. गॅसवर भिडे ठेवून मध्यम गॅसवर गरम करून कांद्याने संपूर्ण भिड्याला तेल लावून घेतले. तेल लावून झाल्यावर एका पळीने पीठ भिड्यावर घालून जाडसर अशी खापरोळी पसरवून घेतली. थोडी थोडी जाळी पडायला सुरुवात झाल्यावर मिनिटभरासाठी झाकण ठेवले. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेतले आणि खापरोळी सुरुवातीला कडा सोडून पलित्याने परतवून घेतली. तुम्ही बघू शकता, इथे सुंदर असा खापरोळीला जाळी पडली आहे. आता पलटून घेतली. खापरोळीला रंग देखील एकसारखा आणि सुंदर असा आला आहे. दुसऱ्या बाजूने मिनिटभरासाठी शेकून घेतली. आपली मऊ लुसलुशीत जाळीदार खापरोळी तयार झाली आहे. अशाच सर्व खापरोळ्या तयार करून घेतल्या. ही खापरोळी तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता, पण कोकणात ही नारळाच्या रसात बुडवून किंवा रसात भिजत घालून आवडीप्रमाणे खाल्ली जाते. छान जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि सुरेख रंग अशी खापरोळी तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. अशाच कोकणातील पारंपरिक किंवा नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी समृद्धी होम फूड चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.